Aapli Charcha News digital media, आवाज जनसामान्यांचा.
आमदार बबनदादा पाचपुते यांच्या सत्तराव्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा काष्टीत होणार. रक्तदान व आरोग्य शिबिरांचं आयोजन. दिनांक नऊ सप्टेंबर रोजी आमदार बबनदादा पाचपुते यांच्या सत्तराव्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन काष्टी येथे करण्यात येणार आहे. परिक्रमा शैक्षणिक संकुलात भव्य रक्तदान शिबिरांचं तसंच भारतीय जनता पार्टी डॉक्टर सेलच्या वतीनं काष्टी येथे मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन होणार आहे. आमदार बबनदादा पाचपुते स्वतः या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यकर्ते, मित्रमंडळी आणि नातेवाईकांना भेटून संवाद साधणार आहेत. वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्याशी हितगुज साधण्याची संधी लोकांना मिळणार असल्याचं भाजप युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष विक्रमसिंह पाचपुते यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. या पत्रकार परिषदेत भाजप तालुका अध्यक्ष संदीप नागवडे सर, राजेंद्र उकांडे आणि मान्यवर देखील उपस्थित होते.
नमस्कार. नऊ सप्टेंबर रोजी आदरणीय आमदार बबनरावजी पाचपुते साहेब यांना सत्तर वर्ष पूर्ण होत होतं. त्यानिमित्त आम्ही एक छोटासा अभिष्टचिंतन सोहळ्याचा कार्यक्रम काष्टी येथे आयोजित केलेला आहे आणि परिक्रमा शैक्षणिक संकुल येथे भव्य रक्तदान शिबिर आणि काष्टी येथे आमच्या भारतीय जनता पार्टी डॉक्टर सेलच्या वतीने अ, मोफत आरोग्य तपासणी शिबिर अशी आयोजित करण्यात आलेली आहे आणि स्वतः आमदार साहेब हे दिवसभर सर्व कार्यकर्त्यांसाठी, मित्रमंडळींना, नातेवाईकांना भेटण्यासाठी दिवसभर उपस्थित राहणार आहे.